आष्टा शहरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विविध संस्थांचे आणि पक्षांच्या तर्फे अभिवादन करण्यात आले. आष्टा शहरातील महात्मा मागासवर्गीय पतसंस्था, आष्टा नगर परिषद, आष्टा शहर भाजपा यांच्यातर्फे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. यावेळी मागासवर्गीय पतसंस्था आष्टा नगर परिषदेचे मुख्याधिकारी मनोज देसाई यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी संस्थेचे chairman Vijay Kamble, vice chairman Satish Kamble, Sajan Avghade, निवेदक संदीप कुडचीकर, तर आष्टा नगर परिषदेमध्ये मुख्याधिकारी मनोज देसाई, प्रज्ञा यादव, प्रियंका पाटील, राजेंद्र कांबळे, शिरीष काळे, शरदचंद्र पाटील, विशाल घस्ते, जितेंद्र कांबळे, सचिन मोरे आदींची उपस्थिती होती. भाजपा कार्यालयात वाळवा तालुका अध्यक्ष प्रवीण माने, संदीप गायकवाड, उदय कवठेकर, शोयब संदे आदींनी मानवंदना दिली. N T V news Marathi, Ashta, Sangli.